ही डोली सर्वांनी ऐकलेलीच असेल. ज्यावेळेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं निधन होतं, निर्वाण होतं, त्यावेळेला हजारोच्या संख्येने बाबासाहेबाचा हा जनसागर बाबासाहेबाचं अंतिम दर्शन घेण्यासाठी जातोय, धडपडतोय आहे. तो आशय एक बाबासाहेबाचा कार्यकर्ता बाबासाहेबाचं अंतिम दर्शन घेण्यासाठी धडपडतोय आणि काय म्हणतोय, ही संकल्पना या गीताची आहे. या गीताचे कवी आचार्य सूर्यकांतजी भगत, सेवाग्राम. सब खजाना मेरे पास में है पुराना. हे लिहितात ऐका. तत्पूर्वी वामनदादाचे दोन दोहे. हा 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 आली भल्या पहाटे, गेली भल्या पहाटे, आली भल्या पहाटे, गेली भल्या पहाटे, जनता तिनेच जागी केली पहाटे.
जनता तिनेच जागी केली भल्या पहाटे.
ग्रीष्मातला उन्हाळा, ग्रीष्मातला उन्हाळा जाळीत जीव होता, फुलली अशाच वेळी वेली भल्या पहाटे.
फुलली अशाच वेळी वेली भल्या पहाटे.
बाबासाहेबाचं निर्वाण आणि बाबासाहेबाला अंतिम दर्शन घेण्यासाठी, शेवटची श्रद्धांजली वाहण्यासाठी एक बाबासाहेबाचा अनुयायी धडपडतोय. कारण बाबासाहेबाच्या ज्या वेळेला निर्वाणाची बातमी खेड्यापाड्यामध्ये पोहोचली त्यावेळेला जी वाट मिळेल त्या वाटेने, जो मार्ग मिळेल त्या मार्गाने, जी वाहन मिळेल त्या वाहनाने, जे वाहन नाही मिळालं तर पैदल लोक रस्त्याने धावत होते आणि काही काही लोक असे गोटे उचलत होते आणि आपल्या कपाळावर मारत होते आणि म्हणत होते, अहो बाबासाहेब तुम्ही आम्हाला का सोडून गेलात हो? तुमच्या पाठी आमचा पाठीराखा कोण? अशातच एक बाबासाहेबाचा खंदा समर्थक बाबासाहेबाचं अंतिम दर्शन घेण्यासाठी धडपडतोय आणि काय म्हणतोय का, बहु दुरून मी आलो, बहु दुरून मी आलो, मला जाऊ द्या, बहु दुरून मी आलो, मला जाऊ द्या, डोली बाबाची माझ्या मला पाहू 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 द्या. बहु बहु दुरून मी आलो, बहु दुरून मी आलो, मला जाऊ द्या, बहु दुरून मी आलो, मला जाऊ द्या, डोली बाबाची माझ्या मला पाहू द्या, डोली बाबाची. ऐका, तो बाबासाहेबाचा अनुयायी काय बोलतोय? ऐकून वारता हो, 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 ऐकून वारता, ऐकून वारता, काळीज फाटले, काळीज फाटले. ऐकून वारता काळीज फाटले, काळीज फाटले. धरणीवर पडलो मी, धरणीवर पडलो मी, कुणी कान झाकिले, कुणी कान झाकिले. धरणीवर पडलो मी, कुणी कान झाकिले, कुणी कान झाकिले. रस्ता रस्ता उरकत नाही, रस्ता उरकत नाही, उभी राहू द्या. रस्ता उरकत नाही, उभी राहू द्या. डोली बाबाची माझ्या मला पाहू द्या, डोली बाबाची माझ्या मला पाहू द्या. डोली बाबाची माझ्या मला पाहू द्या. डोली बाबाची माझ्या मला.
ऐका, बाबासाहेबाचं ज्यावेळेला निधन होतं, बाबासाहेबाचं निधन वाट निधनाची बातमी जशी कळली, ज्यावेळेला बाबासाहेबाचं प्रेत राजगृहामध्ये ठेवण्यात आलं, बाबासाहेबाचं शव, त्यावेळेला जशी बातमी कळली की हिंदू स्मशानभूमी इथे बाबासाहेबाचा अंत्यविधी होणार, चैत्यभूमी इथे अंत्यविधी होणार, त्यावेळेला अनेक वक्त्यांनी बाबासाहेबांच्या बद्दल आपलं मत व्यक्त केलं. त्याच्यामध्ये एक एन शिवराज, एन शिवराज काय म्हणतात की अरे जातीवाद्यानो, बाबासाहेब गेले म्हणून मनामध्ये आनंदाच्या उकळ्या फुटू देऊ नका. अरे जिवंत आंबेडकरापेक्षा मृत आंबेडकर तुमच्यासाठी घातक आहे रे, मृत आंबेडकर तुमच्यासाठी घातक आहे. तो बाबासाहेबाचा अनुयायी दर्शन घेण्यासाठी धडपडतोय आणि काय म्हणतोय का, बघतो मी प्रत्येकाचा हो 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 हो, बघतो मी प्रत्येकाचा, बघतो मी प्रत्येकाचा उदासीन चेहरा, उदासीन चेहरा, बघतो मी प्रत्येकाचा
उदासीन चेहरा, उदासीन चेहरा.
रडते ही मुंबापुरी, रडते ही मुंबापुरी, रडतो हा दरिया, रडतो हा दरिया,
रडते ही मुंबापुरी, रडतो हा दरिया, रडतो हा दरिया.
त्या डोलीस हात, त्या डोलीस हात मला लावू द्या, त्या डोलीस हात मला लावू द्या, डोली बाबाची माझ्या मला पाहू द्या, डोली बाबाची माझ्या मला पाहू द्या, ओ डोली बाबाची माझ्या मला पाहू द्या, डोली बाबाची माझ्या मला पाहू द्या.
या गीताचे कवी आचार्य सूर्यकांतजी भगत, ज्यांचं एम ए पालीमध्ये होतं, त्यांना आचार्य ही पदवी होती. ते काय लिहितात आहे का? तो बाबासाहेबाचा अनुयायी काय म्हणतो? नको करू सूर्यकांत हो, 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 हो. नको करू सूर्यकांत, नको करू सूर्यकांत निष्ठुर बेत, निष्ठुर बेत.
नको करू सूर्यकांत निष्ठुर बेत, निष्ठुर बेत.
नको करू सूर्यकांत निष्ठुर बेत, निष्ठुर बेत. जवळच आलो नको, जवळच आलो नको, पेटवू रे प्रेत, पेटवू रे प्रेत.
जवळच आलो नको, पेटवू रे प्रेत, पेटवू रे प्रेत.
मला शेवटची श्रद्धा, मला शेवटची श्रद्धांजली वाहू द्या, मला शेवटची श्रद्धांजली वाहू द्या. डोली बाबाची माझ्या मला पाहू द्या,
डोली बाबाची माझ्या मला पाहू द्या, डोली बाबाची माझ्या मला पाहू द्या, डोली बाबाची माझ्या मला पाहू द्या, डोली बाबाची माझ्या मला पाहू द्या, डोली बाबाची माझ्या मला पाहू द्या, डोली बाबाची मला पाहू द्या.